vadhdivas अभिष्ट चिंतन सोहळा. रावेर तालुक्याचे लाडके युवा नेते धनंजय भाऊ शिरीष चौधरी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. एन एस यू आय प्रदेश सरचिटणीस, महाराष्ट्र. शुभेच्छुक श्री जितेंद्र मनोहर पाटील, माध्यमिक मुख्याध्यापक, श्री गजानन मुरलीधर फालक, उपशिक्षक, श्री वासुदेव ज्योतिराम गायकवाड, उपशिक्षक, श्रीमती वंदना भगवान नेहते, उपशिक्षक, श्रीमती चारुलता सूर्यकांत पाटील, उपशिक्षक, श्री सुनील माधव बाविस्कर, लिपिक, श्री प्रदीप सुधाकर मेहे नेहते, श्री शिरीष दिगंबर चौधरी, शिपाई, श्रीमती शोभा नारायण कोळी, स्वयंपाकी, श्री मधुकर गोविंदा सिरामे, स्वयंपाकी, श्री हेमंत मधुकर चौधरी, कामठी, अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा मंगरूळ, पिंपरी मोहगण, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. जाहिरात संकलन S nine T V, Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास.
मंतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बणवा होतो, राजा माणूस हा दिलदार लक लक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.